जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 9वा गुणरूप नाम समास पहिला आशंका नाम. श्रीराम. निराकार म्हणजे काय, निराधार म्हणजे काय, निर्विकल्प म्हणजे काय, मज निरूपावे. निराकार म्हणजे आकार नाही, निराधार म्हणजे आधार नाही, निर्विकल्प म्हणजे कल्पना नाही परब्रह्माशी. निरामय म्हणजे काय, निराभास म्हणजे काय, निरावेव म्हणजे काय, मज निरूपावे. निरामय म्हणजे जळमय नाही, निराभास म्हणजे भासची नाही, निरावेव म्हणजे अवेव नाही परब्रह्माशी. निष्प्रपंच म्हणजे काय, निष्कळंक म्हणजे काय, निरुपाधी म्हणजे काय, मज निरूपावे. निष्प्रपंच म्हणजे प्रपंच नाही, निष्कळंक म्हणजे कळंक नाही, निरुपाधी म्हणजे उपाधी नाही परब्रह्माशी. निरुपम्य म्हणजे काय, निरालंब म्हणजे काय, निरापेक्ष म्हणजे काय, मज निरूपावे. निरुपम्य म्हणजे उपमा नाही, निरालंब म्हणजे अवलंब नाही, अवलंबन नाही, निरापेक्ष म्हणजे अपेक्षा नाही परब्रह्माशी. निरंजन म्हणजे काय, निरंतर म्हणजे काय, निर्गुण म्हणजे काय, मज निरूपावे. निरंजन म्हणजे अंजनची नाही, निरंतर म्हणजे अंतर नाही, निर्गुण म्हणजे गुणची नाही परब्रह्माशी. <coughs> निसंग म्हणजे काय, निर्मळ म्हणजे काय, निश्चळ म्हणजे काय, मज निरूपावे. निसंग म्हणजे संगची नाही, निर्मळ म्हणजे मळची नाही, निश्चळ म्हणजे चळन नाही परब्रह्माशी. निशब्द म्हणजे काय, निर्दोष म्हणजे काय, निवृत्ती म्हणजे काय, मज निरूपावे. निशब्द म्हणजे शब्दची नाही, निर्दोष म्हणजे दोषची नाही, निवृत्ती म्हणजे वृत्तीच नाही परब्रह्माशी. निष्काम म्हणजे काय, निर्लेप म्हणजे काय, निष्कर्म म्हणजे काय, मज निरूपावे. निष्काम म्हणजे कामची नाही, निर्लेप म्हणजे लेपची नाही, निष्कर्म म्हणजे कर्मची नाही परब्रह्माशी. अनाम्य म्हणजे काय, अजन्मा म्हणजे काय, अप्रत्यक्ष म्हणजे काय, मज निरूपावे. अनाम्य म्हणजे नामची नाही, अजन्मा म्हणजे जन्मची नाही, अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष नाही परब्रह्म ते. अगणित म्हणजे काय, अकर्तव्य म्हणजे काय, अक्षय म्हणजे काय, मज निरूपावे. अगणित म्हणजे गणित नाही, कर्तव्य म्हणजे कर्तव्यता नाही, <coughs> अक्षय म्हणजे क्षयची नाही परब्रह्माशी. अरूप म्हणजे काय, अलक्ष म्हणजे काय, अनंत म्हणजे काय मज निरूपावे. अरूप म्हणजे रूपची नाही, अलक्ष म्हणजे लक्षत नाही, अनंत म्हणजे अंतची नाही परब्रह्माशी. अपार म्हणजे काय, अढळ म्हणजे काय, अतर्क्य म्हणजे काय मज निरूपावे. अपार म्हणजे पारची नाही, अढळ म्हणजे ढळची नाही, अतर्क्य म्हणजे तर्कत नाही परब्रह्म ते. अद्वैत म्हणजे काय, अदृश्य म्हणजे काय, अच्युत म्हणजे काय मज निरूपावे. अद्वैत म्हणजे द्वैतची नाही, अदृश्य म्हणजे दृश्यची नाही, अच्युत म्हणजे चेवत नाही परब्रह्म ते. अच्छेद म्हणजे काय, अदाह्य म्हणजे काय, अक्लेद म्हणजे काय मज निरूपावे. अच्छेद म्हणजे छेदेना, अदाह्य म्हणजे जळेना, अक्लेद म्हणजे कालवेणा परब्रह्म ते. अच्छेद म्हणजे छेदेना, अदाह्य म्हणजे जळेना, अक्लेद म्हणजे कालवेना परब्रह्म ते. परब्रह्म म्हणजे सकळान परते, तयास पाहतान आपणचिते, हे कळे अनुभव मते सद्गुरु केलिया. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे आशंका नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ. बघा, परब्रह्माला कशा कशाचं म्हणतात की तो त्याच्यात नाहीच परब्रह्म है ना. किती किती समर्थांनी सांगितलंय आपल्याला. परब्रह्माला आकार नाही, काहीच नाही. परब्रह्माला छेदू नाही शकत, कारण पूर्ण हा भरलेला काय परब्रह्म आहे. आकाश पाताल पृथ्वी पूर्ण भरलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्ही जेव्हा बारीक भिंग लावणार ना भिंग, तेव्हा तुम्हाला परब्रह्म नक्कीच दिसेल. पूर्ण कणाकणांनी भरलेलं आहे. बारीक बारीक कण पूर्ण, अजिबात त्याच्यातून जागा शिल्लक नाही, असा परब्रह्माने भरलेला आहे. असं आहे. म्हणून परब्रह्माला कुठलेच काहीच म्हणजे अक्लेद नाही बोलत, काहीच बोलू शकत नाही आपण. हे काय, ते म्हणजे काय, ते म्हणजे काय, काहीच नाही. <coughs> एवढा सुंदर दिले समर्थांनी आणि छान दिले. पुढचं समास मिळण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक, शेअर नाही केलं तुमच्यावर आहे ते सगळं. आम्ही तुमच्याकडे सगळं आणण्याचाच प्रयत्न करणार दासबोधाचं, कारण कोणाकडे दासबोध असतो नसतो, कोणाकडे नसतो, पण कोणाला पैसे भरता येत नाही, पण मोबाईल घेता येतो प्रत्येकाला. आणि असेल सनातन जास्तीत जास्त वाढवायचं आहे, परमार्थ जास्तीत जास्त सगळीकडे वाढवायचं आहे. कारण का जर आपण परमार्थ वाढवला नाही ना, तर बघा दुनियेमध्ये जावा तुम्ही, बाजारात जावा, मुलींना बोलतात ना अजिबात म्हणजे हे नाही, एकटं फिरण्याचं लायकी नाही राहिलेली मुलींना, म्हणजे काल नाही तसं. जय सद्गुरू.